सदलगा शहरातील CBSE इंग्लिश माध्यमाच्या माध्यमिक प्रशालेचा निकाल यंदाही 100%. अनेक वर्षाच्या 100% निकालाची परंपरा कायम. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी असणाऱ्या सदलगा एज्युकेशन सोसायटी संचलित इंग्लिश माध्यम माध्यमिक प्रशालेचा सन 2023-24चा निकाल 100% इतका लागला असून, प्रशालेतील शालांत प्रमाणपत्र परीक्षेसाठी प्रविष्ट झालेल्या एकूण 51 विद्यार्थ्यांपैकी 51 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. त्यामध्ये विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या 21, प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या 26 आणि द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या 4 याप्रमाणे एकूण 51 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. त्यापैकी प्रशालेतील प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण होणारी विद्यार्थिनी कुमारी कोमल जगताप हिने 95.80% गुण मिळवून प्रशालेत प्रथम आले. द्वितीय क्रमांक कौस्तुभ जोशी यांनी मिळवला. याने 95% गुण मिळाले तर पूजा वडगावे हिने तृतीय क्रमांक मिळवून 94.60% गुण घेतले. कुमारी अमृता पाटील हिचा प्रशालेत चौथा क्रमांक आला. हिने 94.20% गुण मिळवून यश प्राप्त केले. सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे प्रशालेचे मुख्याध्यापक, संस्थेचे अध्यक्ष, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्गाने हार्दिक अभिनंदन केले व पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या. CBSE इंग्रजी माध्यमिक प्रशालेचे परीक्षा केंद्र रायबाग येथील महावीर इंग्लिश मीडियम स्कूल येथे होते. या केंद्रामध्ये सदलगा शहरातील विद्यार्थ्यांनी आपले नाव प्रथम श्रेणीमध्ये नोंदवल्याने परिसरातून या प्रशालेचे कौतुक होत आहे. उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना प्रशालेचे अध्यक्ष श्री प्रकाश पाटील, मुख्याध्यापक श्री सय्यद सर, इंग्लिश माध्यम प्रशालेचे सर्व सहाय्यक शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालकवर्ग या सर्वांचे बहुमोल मार्गदर्शन मिळाल्यामुळे हे यश प्राप्त झाल्याचे प्रशालेचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री सय्यद सर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.